स्वराज्य प्रतिष्ठान या संघटनेचं एक चांगल्या पद्धतीचं आणि आत्ताच संदीप माळेकरांनी सांगितलं की काही तरुणांना जे बेरोजगार आहेत त्यांना कुठेतरी रोजगार ह्या प्रतिष्ठानामार्फत ते देण्याचा उपक्रम राबवणार आहेत. ते म्हणजे थोडक्यात म्हणजे ह्या भागापुरता मर्यादित नसून पुणे शहरासाठी आहे आणि पुणे शहरामध्ये जवळजवळ 101 शाखा पुणे शहरामध्ये म्हणजे अगदी वडगाव ढायरे असू नंतर सिटी असू अशा अनेक भागांमध्ये 100 शाखांचं त्यांचं नियोजन आहे. आणि ह्या उपक्रमामध्ये त्यांना जर काय मदत लागली तर ते आम्ही म्हणजे आमच्यामार्फत जे काही शक्य असेल ते संदीप माळेकरांना आम्ही करणार आहोत. आणि त्याचबरोबर यांना ज्या कुठल्या धंदा पाण्यासाठी काही कार्यकर्त्यांना म्हणजे आता थोडक्यात याचा अर्थ असा झालेला आहे की जिथं एक शाखा तिथं 4 बेरोजगार मुलांना एक कुठंतरी रोजंदारीचं साधन तिथं उपलब्ध होणार आहे. ही नुसतं म्हणायला फक्त ही शाखा नाही आहे की शाखेचा बोर्ड लावला आणि टिंगल टवाळके गेला असा काही विषय नाही आहे. माळेकरांनी आत्ता सांगितल्यामुळं त्या 4 गोष्टी आम्हालाही कळलेल्या आहेत की जेणेकरून जिथं शाखा उघडली जाईल, आता महिला भगिनी पण आपल्या आहेत या ठिकाणी, जिथं शाखा उघडली जाईल तिथं जी बेरोजगार मुलं आहेत की ज्यांना काहीतरी करायचं आहे तर अशा लोकांना त्या स्वराज्य प्रतिष्ठानमार्फत मदत केली जाणार आहे. आणि त्याच्यासाठी जी काय मदत लागेल किंवा अतिक्रमणाचा काय विषय असेल किंवा पुणे महानगरपालिकेचा काय विषय असेल त्याच्यासाठी जी काय मदत लागेल ते आमच्याकडनं त्यांना केली जाईल. आणि या ठिकाणी या कार्यक्रमाला हे जे या ठिकाणी या कार्यक्रमाचे जे जे कोणी आयोजक असतील त्या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. त्याचबरोबर संस्थापक संदीप माळेकरांचे अभिनंदन करतो आणि असेच उपक्रम तुम्ही पुढे चालू ठेवा. सर्व जाती धर्मांना घेऊन जाणारा हा स्वराज्य प्रतिष्ठान हा यांनी उभारलेला आहे, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन आणि पुढील वाटचालीत त्यांना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.